नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिजिट करणार आहोत अलिबागजवळील रेवदंडा येथील या बिर्ला मंदिरला. त्या अगोदर तुम्हा सर्वांचं आपल्या कोकण टूर या मराठी चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, हे जे रेवदंड्यातील जे बिर्ला मंदिर आहे ते अलिबागवरून बावीस किलोमीटर अंतरावर तर रेवदंडा मेन सिटीमधून तुम्हाला साडेपाच किलोमीटर अंतरावर पाहायला मिळेल. हे मंदिर अगदी रोडटच असल्यामुळे तुम्हाला काही जास्त चालण्याची गरज लागणार नाही आहे. मित्रांनो, हे जे बिर्ला मंदिर आहे हे रेवदंड्यातील खूप घनदाट जंगलामध्ये उंचशा अशा डोंगराळ भागावर हे बांधण्यात आलेलं आहे. बिर्ला कंपनीने एकोणीसशे बहात्तर साली या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे द्रविड आणि दक्षिणात्य शैलीमध्ये बांधण्यात आलेलं आहे आणि मंदिराचा जो मुख्य भाग आहे हा संगमदगडी रवरामध्ये बांधण्यात आलेला आहे. मंदिराला टोटल एकशे पंचवीस पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या चढल्याच्या नंतर तुम्हाला मुख्य मंदिर तुम्हाला दिसेल. हा मंदिराचा सराउंडिंग एरिया आहे. सकाळी साडेसात ते साडे अकरा आणि संध्याकाळी साडेचार ते साडेसात असे मंदिराचं टायमिंग आहे. या वेळामध्येच तुम्ही या मंदिराला व्हिजिट करू शकता. मंदिर खूप उंचावर असल्यामुळे तुम्हाला या मंदिरामधून पूर्ण असा सुंदर असा निसर्गाचा व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये तुम्हाला मुख्यत्वाने गणरायाची मूर्ती तुम्हाला समोर पाहायला मिळेल आणि त्याच्या बाजूला तुम्हाला शिवपार्वती, राधाकृष्ण देव यांच्या बऱ्याचशा असे देवांच्या मूर्त्या तुम्हाला त्यांचं दर्शन करता येणार आहे. मित्रांनो, या मंदिराला आम्ही संध्याकाळी साडेसातच्या सुमारामध्ये व्हिजिट केलं होतं, त्यामुळे आम्हाला या मंदिराची मुख्य आरती पाहायला मिळाली. त्यामुळे तुम्हाला जास्त व्ह्यू आम्हाला दाखवता आलं नाही. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या या मंदिराचा सराउंडिंग एरिया खूप सुंदर आणि नैसर्गिक वातावरण तुम्हाला पाहायला मिळेल आणि म्हणूनच तुम्ही ज्यावेळी या मंदिराला व्हिजिट कराल तुम्हाला खूप शांतता या ठिकाणी लाभेल. तर अशा सुंदर अशा मंदिराला व्हिजिट केल्याच्या नंतर मित्रांनो, ह्या मंदिराच्या ठीक समोरच तुम्हाला छोटे मोठे असे स्टॉल पाहायला मिळतील. त्या ठिकाणी तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता किंवा तुम्ही जर अलिबागला फर्स्ट टाईम आला असाल तर या ठिकाणचं नारळ पाणी आहे ते सुद्धा तुम्ही टेस्ट करू शकता. तर मित्रांनो, या मंदिराला व्हिजिट केल्याच्या नंतर तुम्ही अलिबाग आणि रेवदंडाची जर टूर करत असाल तुम्हाला बरेच असे टुरिस्ट प्लेस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यामध्ये तुम्ही रेवदंडा फॉर्ट किंवा अलिबाग फॉर्ट, रेवदंडा बीच, अलिबाग बीच अशा सुंदर अशा टुरिस्ट प्लेस तुम्ही व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. मिळूया पुढच्या एपिसोडमध्ये पुन्हा एका नवीन टुरिस्ट प्लेसला व्हिजिट करताना. आपणा सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.